खिचडी इथं आम्ही ठेवलेली आहे. माधुरीसाठी इथे आपण 2 किलो हा भात आहे, 2 किलो खिचडी आहे, 2 किलो चण्याची व्यवस्था आपण इथं माधुरीसाठी केली आहे. तर यात तिची जी प्रोटीन रिक्वायरमेंट आहे, ही मल्टीग्रेन खिचडी आहे, तर यात आपण तिची प्रोटीन रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी आपण तिला ती व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. इथे 9 प्रकारचे आमच्याकडे लाडू आहे.
मला तेच विचारायचंय की हे जे सगळे लाडू दिसत आहेत, असं वाटतंय की माणूस जे गोड खातो तसेच तुम्ही त्याच म्हणजे माणसांसाठी छोटे लाडू आणि हत्तींसाठी मोठे लाडू, हे कोणत्या कोणत्या प्रकारचे लाडू आहेत आणि हत्तींना इतकं गोड का दिलं जातं खायला?
हो, हो. तर आता आपण बघितलं की 9 प्रकारचे आमच्या इकडे लाडू आहे आणि यात जर आपण किंबहुना बघितलं तर आता हे आम्ही साखरेपासनं नाही बनवत, हे गुळापासनं आपण बनवतो. आणि यात जे प्रमाण आहे ते सुद्धा एक निर्धारित आहे. आणि जर आपण आता जसं आपण हा रागी लड्डू बघितला, माधुरीला आम्ही जेव्हा 9 प्रकारचे लड्डू दिले त्यात तिला रागी लड्डू खूप आवडला आहे. तर रागी लड्डू जर तुम्ही बघितला, खाऊन तुम्ही टेस्ट करू शकता.